रुई जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार प्रमोद कदम यांचा साजणी येथे संपर्क दौरा. रुई जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार माननीय प्रमोद कदम यांनी साजणी गावात कार्यकर्त्यांचा व नागरिकांचा संपर्क व प्रत्यक्ष संवाद दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी स्थानिक ग्रामस्थ, पदाधिकारी तसेच तरुणांशी थेट संवाद साधत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका मांडली. या कार्यक्रमास माननीय शिवाजी पाटील सरपंच, प्रकाश यादव उपसरपंच, आप्पा पाटील, दिनकर कांबळे माजी सरपंच, विनोद कुंभोजे, सौ कांबळे मॅडम माजी उपसरपंच व सद्य सदस्य, हेरवाडे मेडिकलचे प्रतिनिधी तसेच अनेक कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माननीय प्रमोद कदम यांनी ग्रामीण विकास, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण तसेच युवकांसाठी रोजगाराच्या संधी याबाबत आपले विचार मांडले. गावातील समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेत जनतेशी थेट संवाद साधण्यावर भर देण्यात आला. साजणी परिसरात झालेल्या या संवाद दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे.